विंचूर हादरलाय, कारण इथे दारू नव्हे तर मृत्यू तयार होत होता. निफाड तालुक्यातील विंचूर, येवला विंचूर रोडवरील आलिशान बंगला आणि त्या बंगल्याच्या भिंतीआड कायद्याच्या तोंडावर चपराक मारत उभा असलेला विषाचा कारखाना. विदेशी मद्याच्या नावाखाली सामान्य माणसाच्या जीवावर उठलेला हा काळा उद्योग शुक्रवारी मध्यरात्री राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या येवला भरारी पथकानं अक्षरशः चिरडून टाकलाय. हा छापा नव्हता, हा इशारा होता. जो आज पकडला गेला तो उद्या एखाद्या घरात प्रेत म्हणून पोचला असता. लाखो रुपयांचा बनावट दारूसाठा, खोट्या लेबलांचा ढीग, विषारी रसायनं, बाटल्या, बूच, साहित्य आणि गुन्ह्याची कबुली देणारे मोबाईल. जवळपास 3 लाखांचा मुद्देमाल जप्त आणि 3 नराधम बेड्या घालून जेलच्या आत घातलंय. उत्पादन शुल्क विभाग संतोष झगडे अधीक्षक, अमृत तांबारे उपाधीक्षक यांच्या स्पष्ट आदेशानं निरीक्षक प्रकाश घायवट यांच्या पथकानं कायद्याची खरी तलवार उपसली आहे. विंचूरकरांना पडलेले खरे प्रश्न. हा बंगला उभा होता, पण प्रशासन अंध होतं का? इतका मोठा मृत्यूचा धंदा सुरू असताना स्थानिक यंत्रणांना काहीच संशय आला नाही? कुणाच्या आशीर्वादानं विंचूरमध्ये मृत्यूची फॅक्टरी सुरू होती? आज 3 आरोपी सापडले, पण मास्टरमाइंड्स कुठे आहेत? यांच्या पाठीवर हात ठेवणारे कोण आहे? हा प्रश्न नागरिक विचारत आहे. कायद्याच्या नाकावर टिच्चून चालणाऱ्यांनो, सावध रहा. मध्यरात्र आता तुमची नाही, ती कायद्याची आहे. दारू नव्हे, मृत्यू विकणाऱ्यांना जागा फक्त तुरुंगातच असणार, असा थेट इशारा येवला उत्पादन शुल्क विभाग यांनी दिलाय. Gorakh Sonawane, bureau report, Niphad.